आज लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचे संस्थापक सचिव माननीय श्री कृष्णाजी सोनवणे यांचा आज वाढदिवस आणि आणि त्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आपल्या संस्थेचं एक संकेतस्थळ आहे लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचं, तर त्या फाउंडेशनच्या संकेतस्थळाचं उद्घाटन माननीय डॉक्टर अर्थतज्ञ डी एस काटेसाहेब यांच्या हस्ते करण्याचं आम्ही योजलं आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहे. तर मी सरांना विनंती करतो की आपण त्या संकेतस्थळाचं या ठिकाणी आपण उद्घाटन करावं आणि आम्हाला उपकृत करावं. धन्यवाद.
साहेबांचं मनोगत घ्या.
हां, सरांची बाईट घेऊ.
साहेबांचं
सरांची बाईट घेऊन आपण होऊन घेऊ.
नाही, बाईट घ्या मनोगत.
लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशन याचं जे संकेतस्थळ आहे त्याचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर देशाची सरकार आपली जबाबदारी स्वतःहून झटकून टाकतंय. इवन आत्ता जर बघितलं तुम्ही तर मोठ्या मोठ्या कंपन्यामधले किंवा गव्हर्मेंट अंडरटेकिंग ज्या असतील तर त्याच्यामधले शेअरसुद्धा सरकार कमी क करत आहे सध्या. म्हणजेच सरकार स्वतःची जबाबदारी झटकून टाकताना लॉर्ड गौतम बुद्धासारखे फाउंडेशनची आत्ता जरुरी आहे, कारण की अशा संस्था आणि असे निरपेक्ष भावनेने करणारे जे एन जी ओज असतील तर ते पुढे येणे काळाची गरज आहे. आणि ही नेमच संधी गौतम दाभाडे असतील, कृष्णा सोनवणे असतील, बाकी त्यांचे सहकारी असतील फाउंडेशनचे, त्यांनी ही संधी टिपलेली आहे. आणि इथून पुढच्या त्यांच्या या कालावधीला, त्यांच्या या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितच समाजासाठी एक आदरणीय आणि चांगलं काम, आदर्श उदाहरण ते ठेवतील आणि गरीब, वंचित आणि ज्यांना खास जरूर आहे अशा लोकांसाठी त्यांनी काम करावं असं मला वाटतंय. त्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण पत्रकार मित्र इथं आलात तर आपल्यांनाही खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे धन्यवाद आणि मी यांना सुयश चिंतितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचे संकेतस्थळाचे उद्घाटन आपल्या सर्वांचे सुपरिचित अर्थतज्ञ माननीय डॉक्टर डी एस काटे साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. आज या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की दोन हजार नऊ साली आम्ही एक छोटासा प्रयत्न केला, हे फाउंडेशन स्थापन केलं. त्यामध्ये आम्ही समाजासाठी जे काही शक्य होईल त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला. आज या संकेतस्थळाचं उद्घाटन करताना आमच्या मनामध्ये ह्याच भावना आहेत की आमच्या संकेतस्थळाच्याद्वारे सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य जनतेला आपली भारतीय संस्कृती, आपल्या साहित्याचं, तसेच आपल्या ज्या अवतीभोवती ज्या घटना घडत आहेत त्याचं ज्ञान व्हावं. त्याचबरोबर लॉर्ड गौतम बुद्धाचे विचार जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, जे उद्दिष्ट आहे ते सर्वसामान्यपर्यंत पोचावेत या उदात्त भावनेने आज या ठिकाणी या वेबसाईटचं आम्ही उद्घाटन केलं. आज दुसरं औचित्य होतं की आमचे सचिव, संस्थापक सचिव आहेत कृष्णा सोनवणे, त्यांचा आज वाढदिवस आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा का छोटासा कार्यक्रम या ठिकाणी केला. आता पुढचं जर पाठीमागं जेव्हा आम्ही वळून पाहतो तर पाठीमागच्या घटना ज्या पाहिल्या त्या थोड्या अधिक प्रमाणात प्लस मायनसमध्ये आहेत, परंतु आता एक आमचं चांगलं नेटवर्क या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही साहित्यिक क्षेत्रामध्ये काम करायचं ठरवलेलं आहे. त्याचा एक पहिला प्रयोग म्हणून आम्ही चौदा नोव्हेंबर रोजी या शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पहिले बालसाहित्य संमेलन आयोजित करतो आहे आणि त्या बालसाहित्याचं नाव आहे रंगतरंग मराठी बालसाहित्य व सांस्कृतिक संमेलन. तर त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमचा पत्रव्यवहार चालू आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही एक चौदा ऑगस्टच्या दिवशी हास्यकवी संमेलन संत सादर करतो आहे आणि त्याचं नाव आहे हास्य फ्लोरा. ते साहित्यिक क्षेत्रामध्ये जेवढं जास्तीत जास्त आपण आता लोकं काम करतात, संस्था, अनेक संस्था काम करतात, परंतु ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रामुख्यानं काम करायला पाहिजे, जी संस्कृती आपली आहे ती मुलांच्यामध्ये रुजली पाहिजे, ती समाजामध्ये रुजली पाहिजे. आज खेड्यागावातला मुलगा जे सांगू शकतो तो शहरातला मुलगा सांगू शकत नाही. शहरातल्या मुलाला आऊत काय म्हणतात, वक्कर कशाला म्हणतात, तर हे जे खेडेगावचे जे आहेत तर त्याचे एक परिचय होऊन जाईल. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत आणि काटे साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. तर बालसाहित्य संमेलनाची कल्पना आणि त्याच्या उर्वरित जे काही कारण कार्यक्रम पत्रिका असेल ते आम्ही आपल्यासमोर पत्रकार परिषदेद्वारे आम्ही आपल्यापर्यंत ते पोचू. तर चौदा, पंधरा आणि सोळा या तीन दिवस आम्ही ते साहित्य संमेलनाचं आयोजन करतो आहे.
सर साहेब, नाही, त्याच्यापूर्वी तुम्ही हास्य संमेलन आयोजित केलं आहे, त्याचं प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक म्हणून कोणाला?
त्याचे उद्घाटक म्हणून आम्ही डॉक्टर विष्णू सुराशे हास्यकवी आहेत, ते आपले मराठवाडा एक्सप्रेस आहेत आणि त्यांच्या अनेक कविता आपणही ऐकल्या असतील.
हं. हं.
ते हसवण्याचा म्हणजे त्यांचा खूप छान त्यांचा अनुभव आहे आणि तो अनुभव आम्ही घेतो आहोत आणि त्या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय डी एस काटे सरांच्या हस्ते आपण त्या दिवशी करणार आहोत.
हे साहित्य संमेलन कुठं आणि त्याचा वेळ क कसा राहणार आहे?
साहित्य संमेलन आपलं हे सुशीलादेवी देशमुख जी शाळा आहे एन टूमध्ये त्या ठिकाणी आपण आयोजित करतो आहे,
अच्छा.
रामनगरमध्ये.
चालेल.
आणि जे हास्य क कवी संमेलन आहे आपण पत्रकार भवन इथं त्याचं आयोजन केलेलं आहे.
अच्छा, त्याचा दिनांक आणि वेळ किती असणार आहे?
त्याचा दिनांक आहे आपण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्टला करतो आहे, तर संध्याकाळी पाच ते आठ या वेळेमध्ये असं करतो.
चालेल, या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार?
या निमित्ताने आम्ही आवाहन केलेलं आहे की जे हास्यकवी आहेत त्यांनी आपल्या दोन कविता जो पत्ता दिलेला आहे लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशनचा, त्या पत्त्यावर पाठवाव्यात. त्यातून आपण निवडक कविता ज्या असतील त्या सादर करण्याची त्यांना नवोदित कवी संमेलन आहे ते, त्यामुळे त्यांना आपण आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या आपल्या फॉर्मॅटमध्ये जर कविता बसत असतील त्या तर त्यांना आपण सादर करायची त्यावेळेला परवानगी देणार.
अ, याच्यामध्ये काही पारितोषिक किंवा सन्मान वगैरे करण्यात येणार आहे का काय?
नवोदित कवी आहेत त्यामुळे त्यांना उत्तेजनार्थ आपण बक्षीस, प्रसिद्धीपत्रक वगैरे देणार आहोत.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.